नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार बघा शेहेचाळीसावा. या पार्टमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. मित्रांनो, या व्हिडिओची आपल्याला पी डी एफ हवी असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यानुसार तुम्ही बघा पी डी एफ डाउनलोड करू शकता. पहिला प्रश्न आहे बघा, दोन हजार तेवीसचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब सुरेश वाडकर यांना बघा दोन हजार तेवीसचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. तर बघा महाराष्ट्र शासनाच्या वतीने बघा महाराष्ट्र शासनाच्या कार्यविभागा विभागातर्फे बघा गायन वादन क्षेत्रामध्ये अतुलनीय कामगिरी करणाऱ्यांना बघा हा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा प्रदान करण्यात येतो. तर हा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात येणार आहे? तर सुरेश वाडकर यांना दोन हजार तेवीससाठी. आता बघा पर्याय अ आहे बघा मकरंद कुंडले. तर मकरंद कुंडले यांना बघा संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस हा बघा मकरंद कुंडले यांना प्रदान करण्यात आला. मित्रांनो, मी जी काय एक्स्ट्रा माहिती सांगत आहे ती मी वहीमध्ये लिहून ठेवायची आहे. बघा संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस हा मकरंद कुंडले यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर पर्याय क आहे बघा शशिकांत मुळे. तर शशिकांत मुळे यांना बघा पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस हा शशिकांत मुळे यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर बघा पर्याय ड आहे शंकर महादेवन. तर यांना बघा ग्रॅमी पुरस्कार दोन हजार चोवीसने बघा सन्मानित करण्यात आले. दुसरा प्रश्न आहे बघा, टाइम मासिकने महिला पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस म्हणून कोणाला निवडले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क लीना नायर. तर लीना नायर यांना बघा टाइम मासिकने महिला पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस म्हणून बघा निवडले आहे. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. पर्याय अ आहे बघा बीना मोदी. तर बीना मोदी यांना बघा outstanding business woman of the year दोन हजार तेवीस या पुरस्काराने बघा बीना मोदी यांना सन्मानित करण्यात आले. त्यानंतर पर्याय ब रितू करिधाल. तर रितू करिधाल यांना बघा यू पीचा सर्वोच्च सन्मान यू पी गौरव पुरस्काराने बघा रितू करिधाल यांना सन्मानित करण्यात आले. त्यानंतर पर्याय ड आहे बघा ईशा अंबानी. तर ईशा अंबानी यांना बघा Lokmat Maharashtrian of the year दोन हजार चोवीस या पुरस्काराने बघा ईशा अंबानी यांना सन्मानित करण्यात आले. आणि टाइम मासिकने महिला पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस म्हणून कोणाला निवडले तर बघा लीना नायर यांना. तिसरा प्रश्न आहे बघा, देशातील सर्वात लांब केबल स्टेड पुलाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क गुजरात. गुजरात या राज्यामध्ये बघा देशातील सर्वात लांब केबल स्टेड पूल हा जो काही आहे बघा याचे उद्घाटन करण्यात आले आहे. देशातील सर्वात लांब केबल स्टेड पूल हा गुजरात या राज्यामध्ये आहे बघा, त्याचे उद्घाटन हे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले आहे. कोणत्या ठिकाणी तर द्वारका या ठिकाणी हे विकसित केले आहे. उद्घाटन आहे नरेंद्र मोदी यांनी केले आहे. नाव काय दिले आहे तर बघा सुदर्शन पूल. हा जो काही देशातील सर्वात लांब केबल स्टेड पूल आहे तो बघा सुदर्शन पूल या नावाने ओळखला जातो. या पुलामुळे बघा द्वारका व द्वारका बेट या दरम्यानचा वेळ बघा कमी होणार आहे. याची एकूण लांबी किती आहे तर बघा दोन पॉईंट बत्तीस किलोमीटर, दोन पॉईंट बत्तीस किलोमीटर एवढी याची लांबी आहे. त्यानंतर बघा आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर पर्याय अ आहे बघा जम्मू आणि काश्मीर. तर जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी बघा नुकतंच जगातील सर्वात उंच रेल्वे पूल जो काही चिनाब ब्रिज आहे बघा या चिनाब नदीवर बांधण्यात आला आणि याचे उद्घाटन बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल चिनाब ब्रिज, चिनाब ब्रिज याचे उद्घाटन बघा नुकतंच पार पडले. त्याचबरोबर बघा उत्तर जम्मू आणि काश्मीर याच ठिकाणी बघा पहिल्या इलेक्ट्रिक रे ट्रेनचे किंवा रेल्वेचे उद्घाटन देखील बघा जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी करण्यात आले. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आणि पहिल्या इलेक्ट्रिक ट्रेनचे उद्घाटन जम्मू काश्मीर या ठिकाणी करण्यात आले. त्यानंतर पर्याय ब आहे बघा उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश या ठिकाणी बघा बावीस जानेवारी रोजी जो काही श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा बघा उत्तर प्रदेश या ठिकाणी पार पडला. उत्तर प्रदेशातील अयोध्या या ठिकाणी श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळा बघा उत्तर प्रदेश या ठिकाणी पार पडला. कोणत्या दिवशी तर बावीस जानेवारी रोजी. त्यानंतर पर्याय ड आहे बघा महाराष्ट्र. तर महाराष्ट्रामध्ये बघा एकवीस पॉईंट आठ किलोमीटर लांबीचा बघा अटल बिहारी वाजपेयी जो काही सागरी सेतू आहे तर याचे लोकार्पण बघा महाराष्ट्र या ठिकाणी पार पडले. मुंबई या ठिकाणी याचे उद्घाटन करण्यात आले. हा जो काही अटल सेतू आहे तो बघा भारतातील सर्वात लांब सेतू आहे. भारतातील सर्वात लांब सेतू अटल सेतू याचे उद्घाटन बघा महाराष्ट्र या ठिकाणी करण्यात आले. त्याची लांबी किती आहे तर एकवीस पॉईंट आठ.
एकवीस पॉईंट आठ एवढी त्याची लांबी आहे. तसेच बघा मुंबई या ठिकाणी बघा कोस्टल रोडचे पहिल्या टप्प्याचे उद्घाटन देखील करण्यात आले आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. आणि त्याला नाव कोणाचे देण्यात येणार आहे? तर बघा छत्रपती संभाजी महाराजांचे नाव बघा मुंबईच्या कोस्टल रोडला देण्यात येणार आहे. भारतातील सर्वात लांब सागरी सेतू जो काही आहे तर त्याला नाव कोणाचे देण्यात आले आहे शिवडी न्हावा शेवाला? तर बघा अटल अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव देण्यात आले आहे शिवडी न्हावा शेवा सागरी सेतूला. चौथा प्रश्न आहे बघा, दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड अशोक सराफ. अशोक सराफ यांना बघा दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. दोन हजार एकवीसचा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर आशा भोसले दोन हजार एकवीस. त्यानंतर बघा दोन हजार बावीस अप्पासाहेब धर्माधिकारी. अप्पासाहेब धर्माधिकारी यांना बघा दोन हजार बावीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. दोन हजार एकवीसचा आशा भोसले यांना प्रदान करण्यात आला होता. आता पर्याय क आहे बघा नरेंद्र मोदी. तर नरेंद्र मोदी यांना बघा पहिला शिवसन्मान पुरस्कार, त्यानंतर बघा लोकमान्य टिळक पुरस्कार दोन हजार तेवीस, पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा बघा दोन हजार बावीसचा हा बघा नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला. कोणकोणता? तर पहिला शिवसन्मान पुरस्कार, लोकमान्य टिळक पुरस्कार दोन हजार तेवीस, त्यानंतर पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार बावीस. हे बघा तीन महत्त्वाचे पुरस्कार हे नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आले आहेत. त्यानंतरचा बघा पाचवा प्रश्न आहे, देशातील पहिल्या स्किल इंडिया सेंटरचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ ओडिसा. ओडिसा राज्यामध्ये बघा देशातील पहिल्या स्किल इंडिया सेंटरचे उद्घाटन हे बघा ओडिसा या राज्यामध्ये करण्यात आले आहे. जरासं एक आपण महाराष्ट्र भूषणबद्दल बघा थोडीशी माहिती पाहूया. बघा पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आला होता? तर बघा एकोणीसशे शहाण्णव साली पहिला महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. कोणास? तर बघा पु ल देशपांडे. पु ल देशपांडे यांना बघा पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. तर देशातील पहिल्या स्किल इंडिया सेंटरचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर ओडिसा या ठिकाणी करण्यात आले आहे.
त्याचबरोबर बघा आदिवासींचा विश्वकोश प्रसिद्ध करणारे पहिले राज्य कोणते बनले होते? तर बघा ओडिसा हे राज्य बनले होते आदिवासींचा विश्वकोश प्रसिद्ध करणारे पहिले राज्य. त्यानंतर आता पर्याय बघ केरळबद्दल थोडीशी माहिती बघूया. तर बघा राज्यभर सोन्याची समान किंमत लागू करणारे देशातील पहिले राज्य. त्यानंतर बघा प्रादेशिक भाषेत निकाल प्रकाशित करणारे पहिले उच्च न्यायालय केरळ. त्यानंतर जल बजेट स्वीकारणारे देशातील पहिले राज्य केरळ. मॅनहोल स्वच्छतासाठी रोबोटिक्सचा वापर करणारे पहिले राज्य केरळ. त्यानंतर बघा मंदिरातील निधी विधीसाठी यांत्रिक हत्ती वापरणारे बघा पहिले राज्य हे देखील केरळ आहे. नंतर बघा पर्याय क आहे महाराष्ट्र. तर बघा ग्रीन हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर बघा महाराष्ट्र. त्यानंतर पर्याय ब उत्तराखंड. हा प्रश्न बघा महत्त्वाचा आहे, परीक्षेत विचारला जाऊ शकतो. तर बघा समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर बघा उत्तराखंड. महत्त्वाचा प्रश्न आहे, याला बघा स्टार मार्क करून ठेवा तुम्ही. सहावा प्रश्न बघा आता बी बी सीचे पहिले भारतीय वंशाचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ समीर शाह. समीर शाह हे बघा बी बी सीचे पहिले भारतीय वंशाचे अध्यक्ष हे बघा बनले आहेत. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर बघा पर्याय ब आहे बघा नवाफ सलाम. नवाफ सलाम हे बघा I C जीचे आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे बघा अध्यक्ष बनले आहेत नवाफ सलाम. त्यानंतर बघा पर्याय ड आहे बघा निखिल जोशी. तर निखिल जोशी यांची बघा बोईंग इंडिया डिफेन्सचे व्यवस्थापकीय संचालकपदी बघा नियुक्ती करण्यात आली आहे निखिल जोशी यांची. त्यानंतर बघा पर्याय क आहे वीरेंद्र बन्सल. तर वीरेंद्र बन्सल यांची बघा एस बी आय कॅपिटल मार्केटच्या एम डी आणि सी ई ओ पदी बघा वीरेंद्र बन्सल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बघा शेतकऱ्यांसाठी जगातील सर्वात मोठी कोणती योजना सुरू केली आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क गोदाम योजना. गोदाम योजना ही बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी जगातील सर्वात मोठी योजना बघा सुरू केली आहे. आठवा प्रश्न आहे, आगामी लोकसभा निवडणुकीत किती वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या व्यक्तींना घरात राहून मतदान करता येणार आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड ऐंशी वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या ऐंशी वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या बघा व्यक्तींना घरात राहून मतदान करता येणार आहे.
आता याबाबत बघा एक महत्त्वाची घडामोड आहे. तर बघा महाराष्ट्रातील बघा कसबा पेठ जे काही विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणूक महाराष्ट्र कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाच्या बघा पोटनिवडणुकीत पहिल्यांदा ऐंशी वयापेक्षा जास्त जे काही मतदार आहेत त्यांना बघा घरातून मतदान करण्याचा अधिकार दिला होता. महाराष्ट्रामध्ये कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाच्या बघा पोटनिवडणुकीत पहिल्यांदा ऐंशी वर्षापेक्षा जास्त जे काही मतदार वय वय आहे बघा मतदाराचे, तर त्यांना बघा घरातून घरातून मतदान करण्याचा अधिकार बघा देण्यात आला होता. नववा प्रश्न आहे बघा, कोणत्या देशाचे पहिले खाजगी यान ओडिसियस हे चंद्रावर उतरविण्यात आले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब, अमेरिका. अमेरिका देशाचे बघा पहिले खाजगी यान ओडिसियस हे बघा चंद्रावर उतरविण्यात आले आहे. तर थोडीशी माहिती पाहूया. तर बघा भारताच्या चंद्रयान तीन नंतर बघा पृथ्वीच्या उपग्रहावर उतरवणारे यान बघा ओडिसियस हे बघा दुसरे यान ठरले आहे. भारताच्या चंद्रयान तीन नंतर पृथ्वीच्या उपग्रहावर उतरविण्यात येणारे बघा यान ओडिसियस हे बघा दुसरे यान ठरले आहे. त्यानंतर बघा पर्याय ड आहे जपान. तर जपान हा बघा चंद्रावर यान उतरवणारा बघा पाचवा देश ठरला आहे. चंद्रावर यान उतरवणारा जपान हा बघा पाचवा देश ठरला आहे. त्यानंतर चंद्रावर यान उतरवणारा भारत कितवा देश ठरला होता? तर बघा चौथा, चौथा बघा भारत देश हा ठरला होता. दहावा प्रश्न आहे, संत रविदास महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क, वाराणसी. वाराणसी या ठिकाणी बघा संत रविदास महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण बघा करण्यात आले आहे. याची उंची किती आहे? तर बघा उंची आहे पंचवीस फूट. पंचवीस फूट एवढी बघा याची उंची आहे. याचे उद्घाटन कोणी केले? तर बघा नरेंद्र मोदी. अनावरण नरेंद्र मोदी यांनी केले. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. पर्याय आहे बघा विजयवाडा. तर विजयवाडा या ठिकाणी बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण बघा विजयवाडा या ठिकाणी करण्यात आले. त्यानंतर पर्याय ड आहे बघा डेहराडून. तर डेहराडून या ठिकाणी बघा भारताचे पहिले सी डी एस बिपिन रावत यांच्या पुतळ्याचे अनावरण बघा डेहराडून या ठिकाणी करण्यात आले. त्यानंतर पर्याय ब आहे बघा रत्नागिरी. तर रत्नागिरी या ठिकाणी बघा छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण बघा रत्नागिरी या ठिकाणी करण्यात आले.
अकरावा प्रश्न आहे, जगात सर्वाधिक जंगलाचे प्रमाण कोणत्या देशात आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ रशिया. जगात सर्वाधिक जंगलाचे प्रमाण बघा रशिया या देशामध्ये आहे. जगातील एकूण जंगलामध्ये बघा वीस पॉईंट दोन टक्के वीस पॉईंट दोन टक्के एवढे प्रमाण बघा रशियाच्या जंगलाचे आहे. त्यानंतर भारताचा वाटा किती आहे जग जगाच्या जंगलामध्ये? तर बघा एक पॉईंट आठ टक्के एक पॉईंट आठ टक्के हा बघा भारताचा वाटा आहे. बारावा प्रश्न आहे बघा, टेस्टमध्ये इंग्लंड विरुद्ध शंभर बळी घेणारा पहिला भारतीय गोलंदाज कोण ठरला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड आर अश्विन. आर अश्विन हा बघा इंग्लंड विरुद्ध शंभर बळी घेणारा पहिला भारतीय गोलंदाज ठरला आहे. त्याचबरोबर बघा एक महत्त्वाचा आहे मुद्दा, तर बघा टेस्टमध्ये टेस्टमध्ये पाचशे विकेट घेणारा आर अश्विन हा कितवा गोलंदाज बनला आहे? तर बघा दुसरा दुसरा गोलंदाज बघा आर अश्विन हा बनला आहे टेस्टमध्ये पाचशे विकेट घेणारा. पाचशे विकेट घेणारा पहिला भारतीय गोलंदाज कोण आहे? तर बघा अनिल कुंबळे. अनिल कुंबळे हा बघा टेस्टमध्ये पाचशे बळी घेणारा बघा पहिला भारतीय गोलंदाज आहे. आणि दुसरा गोलंदाज कोण ठरला आहे? तर आर अश्विन हा दुसरा गोलंदाज ठरला आहे. त्यानंतर बघा एक हजार धावा आणि शंभर विकेट, एक हजार धावा आणि शंभर विकेट घेणारा बघा इंग्लंड विरुद्ध इंग्लंड विरुद्ध एक हजार धावा आणि शंभर विकेट पूर्ण करणारा बघा पहिला आशियाई खेळा खेळाडू हा बघा आर अश्विन बनला आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा पॉईंट, टेस्टमधल्या आपल्या सगळ्या लेटेस्ट जा चालू घडामोडी ते आपण पाहूया. तर बघा जो रूट आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एकोणीस हजार धावा पूर्ण करणारा पहिला फलंदाज बघा बनला इंग्लंडचा. इंग्लंडचा पहिला फलंदाज बघा जो रूट हा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एकोणीस हजार धावा पूर्ण करायला करणारा इंग्लंडचा पहिला खेळाडू हा बनला आहे. त्यानंतर बघा पथुम निसंका, पथुम निसंका हा बघा द्विशतक करणारा पहिला श्रीलंकन खेळाडू बनला आहे. पथुम निसंका द्विशतक करणारा पहिला श्रीलंकन खेळाडू बनला आहे. त्यानंतर पर्या पर्याय क आहे बघा जसप्रीत बुमराह. तर जसप्रीत बुमराह हा बघा तिन्ही फॉर्मॅट म्हण तिन्ही फॉर्मॅटमध्ये म्हणजेच ओ डी I, taste आणि टी ट्वेंटी या तिन्ही फॉर्मॅटमध्ये बघा पहिल्या क्रमांकावर पोहोचणारा पहिला गोलंदाज बघा हा जसप्रीत बुमराह हा बनला आहे. त्यानंतर कगिसो रबाडा साऊथ आफ्रिकेचा खेळाडू, तर हा बघा I P एलमध्ये सर्वात जलद शंभर विकेट घेणारा खेळाडू हा बघा कगिसो रबाडा बनला आहे. त्यानंतर टी ट्वेंटीमध्ये बघा सर्वाधिक शतक करणारा रोहित शर्मा हा बघा खेळाडू बनला आहे. त्यानंतर बघा I P एलमधील सर्वात महान कर्णधार म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर बघा महेंद्रसिंग धोनी यांची निवड झाली आहे I P एलमधील सर्वात महान कर्णधार म्हणून. इतक्या महत्त्वाच्या बघा लेटेस्ट चालू घडामोडी आहेत या क्रिकेटबद्दल.
त्यानंतर बघा तेरावा प्रश्न आहे, एम टी ई एक्स चोवीस हे सागरी तंत्रज्ञान प्रदर्शन कोठे भरवण्यात आले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड विशाखापट्टणम. विशाखापट्टणम या ठिकाणी बघा एम टी ई एक्स चोवीस हे सागरी तंत्रज्ञान प्रदर्शन हे बघा भरविण्यात आले आहे. याचे उद्घाटन कोणी केले? तर बघा राजनाथ सिंह. राजनाथ सिंह यांनी बघा याचे उद्घाटन केले आहे. चौदावा प्रश्न आहे बघा, केंद्रीय दक्षता आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क A S Rajiv. A S Rajiv यांची बघा केंद्रीय दक्षता आयुक्तपदी बघा नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर बघा पर्याय अ नितीन करीर. तर नितीन करीर यांची बघा महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून बघा नितीन करीर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर बघा पर्याय ब आहे हिरालाल समरिया. तर हिरालाल समरिया कोण आहेत? तर बघा भारताचे मुख्य माहिती आयुक्त हे बघा हिरालाल समरिया आहेत. त्यानंतर पर्याय ड आहे बघा अरविंद पनगारिया. तर अरविंद पनगारिया यांची बघा सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी बघा अरविंद पनगारिया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे बघा, देशातील सर्वात मोठे हरित हायड्रोजन उत्पादन केंद्र कोठे स्थापन केले जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब विशाखापट्टणम. विशाखापट्टणम या ठिकाणी बघा देशातील सर्वात मोठे हरित हायड्रोजन उत्पादन केंद्र बघा स्थापन केले जाणार आहे. सोळावा प्रश्न आहे बघा, देशातील सर्वात मोठे व महाराष्ट्रातील पहिले M S M E defence expo दोन हजार चोवीस कोठे भरविण्यात येत आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ पुणे. पुणे या ठिकाणी बघा देशातील सर्वात मोठे आणि महाराष्ट्रातील पहिले म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रथमच बघा पुण्या या पुणे या ठिकाणी M S M E defence expo दोन हजार चोवीसचे बघा जे काही डिफेन्स एक्सपो दोन हजार चोवीस हे बघा भरविण्यात येत आहे, महाराष्ट्रातील पहिले. मित्रांनो अशा प्रकारे बघा महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो या व्हिडिओची जर आपल्याला पी डी एफ हवी असेल तर आपण टेलिग्राम या चॅनलवरून बघा ही पी डी एफ डाउनलोड करू शकतो. मी टेलिग्राम चॅनलची लिंक बघा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या, त्या लिंकवरून बघा तुम्ही व्हिडिओ हा डाउनलोड करू शकता.